स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाची स्वागत कमान पुनश्च उभारली. नाशिक महानगरपालिकेच्या उत्तर महाराष्ट्रातील पहिला उड्डाणपूल म्हणून नावलौकिक असलेला, त्याचप्रमाणे महत्त्वाचे म्हणजे नाशिक नगरीत जन्मलेले भारतीय स्वातंत्र्याचे मेरुमणी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे सर्व नागरिकांना स्मरण व्हावे म्हणून दस्तूर खुद्द स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः पुलाचे नामकरण स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर असं केलं होतं. सावरकरांचे नाव असलेल्या नामफलकाची स्वागत कमान गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून क्षतिग्रस्त होऊन उतरवण्यात आली होती. प्रशासन राजवट चालू असल्यामुळे दुर्लक्षित झालेल्या या स्वागत कमानीचा सर्वांनाच विसर पडला होता. अशावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नाशिक रोड विभाग व मित्रमेळा युवक संघटना नाशिक जिल्हा यांच्या वतीनं महापालिका प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून स्वागत कमान पुन्हा त्याच दिमाखात उभी राहिली पाहिजे म्हणून सातत्याने प्रयत्न केले गेले. आज दिनांक 30 जुलै 2024 रोजी महानगरपालिका नाशिक रोड विभागाच्या प्रशासनाच्या माध्यमातून स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा नामफलक असलेली स्वागत कमान आज उभी करण्यात आली. यावेळी नाशिक पोलीस शहर वाहतूक शाखा यांच्या वतीनं वाहतुकीचे यथायोग्य नियोजन करून अत्यल्प वेळात चोख बंदोबस्त करत कमान बसवण्यात आली. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा वाहतूक थांबवण्यात आली होती. याप्रसंगी महानगरपालिका नाशिक रोड विभागीय बांधकाम अभियंता निलेश साळी साहेब, उपअभियंता डोंगरे साहेब, मनोज थोरमिसे, सुदाम मेहकर, नाशिक पोलीस शहर वाहतूक शाखेचे श्री कदम साहेब, श्री बोराडे, श्री पाटील, श्री उगले, श्री जाधव, त्याचप्रमाणे शिवसेना उपजिल्हा प्रमुख सिन्नर विधानसभा तथा मित्रमेळा परिवार संघटनेचे संस्थापक श्री राजेंद्र कन्नू ताजने, उपमहानगर प्रमुख श्री किरणभाऊ डहाळे, श्री सुदाम तात्या ताजनपुरे, श्री रमेश पाळदे, श्री विलास थोरात आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
भारतीय स्वातंत्र्याचे मेरुमणी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. संपूर्ण नाशिककरांना गर्वाची बात अशी की सावरकरांची जन्मभूमी ही भगूर म्हणजे आपलं नाशिक. या नाशिक या नगरीत जेव्हा उत्तर महाराष्ट्रातला महापालिकेचा पहिला उड्डाणपूल झाला, त्यावेळी आमचे सर्वांचे, आपले सर्वांचे हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी या पुलास स्वातंत्र्य सावरकरांचं स्मरण व्हावे आणि संपूर्ण नाशिक रोडकरांनाच नव्हे, नाशिककरांनाच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला या शहराची ओळख या सावरकर पुलामुळं, या नावामुळे व्हावी, या हेतूने या ठिकाणी नाव देण्यात आले. त्यानंतर 2002 साली या ठिकाणी उड्डाण पुलावर महापालिकेमार्फत कमान बांधली गेली. परंतु मागे गेल्या 1.5 वर्षापासून कमानीला थोडासा अपघाताचं स्वरूप होऊन कमान जीर्ण होऊन ते कमान खाली उतरवली गेली. सुदैवाने त्या ठिकाणी कोणती हानी झाली नव्हती. परंतु जवळजवळ 1.5 वर्षापासून या ठिकाणी मित्रमेळा संघटनेच्या मार्फत, शिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना विभागाच्या नाशिक रोड विभागाच्या मार्फत आम्ही पाठपुरावा करून आज महापालिका नाशिक रोड विभागाने अभियंता साळी साहेब, निलेश साळी साहेब आणि आपले डोंगरे साहेब यांच्या सर्व सहकार्याने आणि सर्व महापालिकेच्या टीमच्या सहकार्याने या ठिकाणी कमान आज उभी करण्यात आली आहे. संपूर्ण नाशिककरांच्या वतीने मी महापालिकेचे प्रशासनाचे पुन्हा एकदा आभार मानतो. परंतु एक माझ्या सर्व सामाजिक आणि राजकीय सर्व मित्रांना आणि नाशिक रोडकरांना, नाशिककरांना एक कळकळीची विनंती करतो की आपली सामाजिक राजकीय प्रतिष्ठा जपत आपण सगळीकडे आपण जे बॅनर लावतो, शहराची दुरावस्था करतो, कृपया या कमानीवर कोणी बॅनर लावू नये अशी कळकळीची विनंती करतो आणि पुन्हा एकदा महापालिका प्रशासनाचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KVR प्रतिनिधी अरुण निरगुडे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.